नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pashu Bazarbhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक 18 मार्च 2025, वार मंगळवार. आपण आलेलो आहोत जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुका येथे बैलांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Pashu Bazarbhav या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बस बस थांबा.
हाँ.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठचा आहे बैल?
ये अपना कंधार है.
हो का? दाताला कसा भैया?
सेलांदात काढ रहा है.
शेलांदात आहे का?
हो, कामाला सगळं उभाट्या आणा.
कामाला वर चालू सर्व? सिंगलच आहे ना?
सिंगलच आहे.
काय किंमत सांगली याची?
याचे 61,000.
61 का? काही मागणी वगैरे झाली याची?
करून टाकू ना, 45मध्ये मागणी झाली.
मागणी झाली का? शॉर्ट कुठपर्यंत यायचा भैया?
51पर्यंत देणार.
51 का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शेख जुबेर चांडोल.
Mobile number?
8605298552.
बरं, घ्या वडा एकदा पुढे काका त्याला. एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे. बस बस, इथं थांबून द्या. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? कुठच्या आहे बैलजोड भैया?
ढालसावंगी, ढालसावंगी.
हाकतोंचे का? दादाला कसे?
करदाते दोन्ही करदात.
कडदा. दादा दाखवता एक वेळेस.
वो मोरे बैल देते क्या डोंगर गाव को.
कामाला चालू आहे भैया?
हा, सगळे कामाला चालू.
काही मार्के बसे काय ना?
काहीच नाही बोर.
काय किंमत सांगली याची?
सांगायचे 71 आहे.
71 का? आणि द्यायचे?
द्यायच्या हिशोबाने देऊन टाकू, जसे आले तसे.
बरं, काही मागणी वगैरे झाली बा याची?
मागणी झाली 55-56ले मागा.
55-56ला मागताय काय? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
साजिद खान.
गाव कोणतं आहे?
ढालसावंगी, तालुका जिल्हा बुलढाणा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9370 263290.
आजचा बाजार कसा आहे भैया?
बाजार इतने खास नहीं है, है पण अच्छे, पण इतने मीडियम.
मीडियममध्ये आहे का? बरं, पुढे एकदा त्याला. एकदम लहान लहान गोरे आहे शेतकरी मित्रांनो, बघून घ्या. बस बस, थांबवता इथं. नमस्कार भाऊ, शेतकरी की व्यापारी आहे?
बोला. नमस्कार. शेतकरी दादा.
शेतकरी आहे का?
हा.
कुठचं भैया गोरे?
हे ढालसांगीचे.
ढाल सांगीचं का? दाताला कशा आहे?
हे बगार दाते.
बघा दादा आहे. काही झोपलेलं वगैरे काही नसेल याला? हां हां, बरोबर काढून घ्या द्यायला. एकदम तापड वगैरे. काय किंमत सांगली भैया?
याचे 35.
35 काय?
हा.
शॉर्ट कुठपर्यंत यायचे रे भाऊ?
30च्या वर देऊन टाकू. 31 32चे.
30च्या वर का? बघून घ्या शेतकरी मित्रांनो, एकदम 30,000मध्ये एकदम चांगल्या क्वालिटीचे बैल गोरे.
बगरदात वासरे, गावरान वासरे.
गावरान वासरे. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगूया.
माझं नाव शेख रिजवान. मोबाईल Number 8080341286.
Mobile number? बरं, कमी जास्त होऊन जाईल ना व्यवहार बदल्यावर?
हो, होऊन जाईल.
चालेल.
व्यवहारात बसले कमी जास्त होऊन टाकू.
हो.
बघून घ्या शेतकरी मित्रांनो, दोन दोन दात असे लाल कंधार वासर आहे. बस बस थांबवत येतच. थांबवत. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. शेतकरी.
कुठचे आहे गोरे भैया?
भोकरदन.
भोकरदनचे आहे का? दाताला कसं आहे?
दोन दोन दात.
दात दाखवता का? हा, सिंगलच आहे. कामाला चालू आहे का भैया थोडे?
हो.
काही कशाला टांग्याला वगैरे काय चालू आहे का काकाला?
टांग्याला चालू आहे, वक्करला चालू आहे.
हा भैया, काय किंमत सांगलेली आहे याची?
85,000.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची भैया? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची फायनल?
सोडतो दोन कमी 80 मध्ये.
80ला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रामेश्वर सुसर, मोबाईल नंबर 8421337300.
बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर कमी जास्त होऊन जातील ना?
हो.
एकदा वडून घे पुढं. काका, वडा पुढे एकदा दिलं. तुमच्या आहे का सेट? तुमचे काकाचे भाई तो पुढे समोर एकदा. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठचे आहे बैलजोड भैया?
हा, दानापूरचे.
कुठचे आहे? दानापूरचे आहे का? दाताला कसे आहे?
करतात करू दोन्ही बैल.
कडदात करू. दात दाखवता का? हा, तिकडला मोठ्या मापाचे बैलजोड. आता कामाला काय टेन्शन नसेल. कामाला चालू आहे ना सर्व?
नाही, काही कामात काही काही ताण नाही त्याचा कामात.
काही मार्के भाषा काय नाही ना?
नाही, काहीच नाही, काहीच.
काय किंमत सांगलेली याची?
21 सांगितले.
किती?
1,20,000.
1,20,000 का? काही मागणी वगैरे झाली पाहिजे?
हो, मागली.
कितीला मागताय?
90ला, 91, 92ला मागली.
बरं, तुमची काय अपेक्षा आहे?
आमच्यापेक्षा 1 लाख.
एक का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शेकाशपाक.
Mobile number.
9975516514.
बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातील ना?
हां हां.
चाल, एकदा वडा काका पुढे. घ्या.
दिले.
पण कोणते गेले? बरं ते सांग, बरं ते सांगता. नमस्कार अली भाऊ, आज किती आहे दावणीला बैलजोड?
आज आपले 26 होते.
26 होते का?
हो.
किती विकायला गेले मग?
आज आपले 20 विकले.
सहा बाकी. म्हणजे हे ना? तर वाढ. अरे भाऊ, हे जोड कशा दाताला?
हे करदात आहे.
कडदात आहे का? कामाला वगैरे चालू आहे सर्व?
कामाला, गाडीला, वखराला चालू.
काही मार्के पैसे काय नाही ना?
काही बी नाही.
काय किंमत सांगली याची?
यांचे बोलायचे 81.
81. द्यायचे?
द्यायचे दोन कमी 70.
70ला का? बरं. कामाला
कामाला, गाडीला दादा.
बरं अलीम भाऊ, याचं काय सांगलं, कसं आहे?
ये इनके ये करदात आहे.
कडदात दात, कामाला चालू सर्व?
हा, गाडीला, वखराला.
याची काय किंमत सांगलेली?
यांचे बोलायचे 86, 72,000चे मागा लागले.
72ला मागायला लागले का? तुमची काय अपेक्षा आहे?
81 सांगितले आपण.
81 का? बरं, समोरचे सांगा. बरं, हे सांगा कसं आहे? हे कशा दाताला?
हे करदात आहे.
कडदात आहे. कामाला चालू आहे सर्व?
कामाला, गाडीला, वखराला.
तुमच्याकडच्या बैलजोडीला समजा कामाचं काय टेन्शनच नाही. विश्वासार्ह बैल शेतकरी घेऊन जाऊ शकता समजा. याची काय किंमत सांगलेली?
यांचे 95 सांगितले.
95 सांगितले. द्यायचे?
हे 82ला द्यायचे.
82ला का? बरं, दिलेल्या बैल दाखवता का आपल्याला?
दिलेली.
तुम्ही दिले का?
ये बैल जो है ना, ये बैल दिए दादा को 82,000 रुपये.
हे किती दिले काका? 82ला दिले का?
82ला.
कामाला सर्व चालू. व्यवहार कसा झाला काका?
हा का नगदी नाही, कॅश कॅश.
पूर्ण कॅश का?
10,000 रुपये दिले जेव्हा ना.
हां, म्हणजे हाणल्यानंतर पैसे.
काल गेला आणू. हा, काल जर परवा पैसे, काही टेन्शन नाही, गॅरंटी.
बरं, हे समोरचे कसे दिले?
हे जो आहे ना, हे बैल दिले जो आहे ना,
रेकी बा दिखती रे.
हां, 66ला दिले का?
हे बैल 66,000 रुपये दिले. हा हा, नगदी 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 म्हणजे थोडं.
याचा व्यवहार पण नगदी केलेला का? हे दाताला कसे होते?
हे करतात.
कडदात.
हे बी दिले.
हे कसे दिले?
हे दिले जो तो 71चे दिले.
71ला दिले का? दाताला कसं आहे?
एकदम दाता टकाटक करतात.
कामाला काय टेन्शनच नाही याच्याकडचं.
करतात करतात करतात.
ते बी दिले.
बरं, हे समोरचे कसे दिले?
ते बी दिले. हा, वो 64चे दिले.
64ला का?
हा, एकदम एकदम टेन्शन करतात.
दाताला कसे होते? कडदात का? अली भाऊचं बैल असल्यामुळे काही टेन्शनच नाही राहत कामाचं.
हा हा, आता अली भाऊ, ये जो आहे ना,
बरं अली भाऊ,
ये आपली सोन्याची ये आता ये विकलेला मला
तुम्ही आता जो आहे ना इकडे या मी.
बरं अली भाऊ, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा एकदा.
एक बांधते आपण.
तुमचे दावण काय गावामध्ये असतं का?
शिवना शिवना शिवना
बरं, तुमचा एकदा समजा ॲड्रेस सांगून द्या पूर्ण, की जेव्हा जेणेकरून शेतकरी काय करतात तुमच्याकडे गावाला येऊन समजा बैल खरेदी करू शकतील.
शिवना.
सांगा एकदा नाव आणि
चला चला.
शिवना, सिल्लोड तालुका, औरंगाबाद जिल्हा.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Sheikh Rahim Sheikh Rashid.
Mobile number.
Mobile number 9766931786.
बरं, चॅनलच्या माध्यमातून जर कोणी आलं तर काही डिस्काउंट वगैरे भेटून जाईल ना शेतकऱ्याला?
हा हा.
चालेल. बरोबर. या बैलाला सौदा चालू आहे का?
हा, ये.
ये इधर लो, मैं ठोकता इनको, इधर बोले.
नाही, अंतर हे कोण हे घेऊन घ्या ना. अरे अरे,
नहीं
नहीं नहीं नहीं, अरे गरीब है, अरे.
हो हो.
जाओ तुमने बारह
हे कसं आहे दाताला रे भाई? दाताला कसं आहे? कडदात आहे का? एकदम मोठ्या मापाचे बैलजोड आहे.
हे नाही आपले नाही राहते.
हे बैलाला पावडर कशा कुठं लावता रे भाऊ की चमक यासाठी?
1,05,000 रुपये सांगितले याचे.
1 लाख 5 का?
हा.
कितीला मागितले माणसानं?
मागून राहिले आपलं 65ला.
65ला मागले का?
65ला मागून राहिले अभी पहिली बोली.
हो का?
बैल.
तिकडला?
हे बी
हा.
गावरान मुंडी दादा दे का आज हे हे हे.
बरं, जाऊ.
हा, दिले दिले, पुरे दिले. पुरे. नाही नाही, शेतकरी दिला दोन दोन.
द्या रुपयाचा बाबा.
हाँ, ऐसा बोलो भी तो मैं जाऊँ ना.
ते 85 बोले. दादा, नाव लेंगे तुम, हका लेंगे तो वो देखो मत उनको.
अकालना दादा. वो आदमी घर के करके बोला, मैं बुला के लाया उन्होंने अच्छे भले लोग पैसों को वांदा नहीं वहाँ. हाँ, बोल का बोल के मकान होगा.
हाँ भांजे वासुराम. हाँ
ना. उनकी नोट
भला भला मैं लगाता, ये सौदा चालू लगाता तू दे दे दे.
नहीं.
दे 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 दे, हाँ दे दे दे
चायनाला आहे आपलं.
चॅनल आहे का?
दे दे, सौदा चालू दे दे. मिलेंगे तो लेके चल जाओ भैया. अच्छा, मतलब मैं क्या बोला भाई, मिलेंगे बाजार देखो, बाजार भरोसे के पहले.
पहले जबान की अपनी पूरे काम को हकलना.
हाँ हाँ भैया, पूर्ण काम को बोला, गाड़ी को और बकर को हका लेना, वो भी पत्थर रख के हकालना बोला भाई.
तुम्हारे पास खड़े रह के चलेंगे मगर थोड़ा कम बोल दे तो
उबाटा कहते हैं उनका काम रहता, खड़े रह के चलेंगे तुम्हारा, पर कम बोल के दे रहा होता,
क्या होते ते गलत है. थोड़ा कम बोल दे पूर्ण.
कम बोल के चलता. अरे नहीं तो तुम ऐसा करो, मेरे को पैसे माफ दो, मैं वो बकर दूध से देता. ऐसा नहीं ना, कम बोल देना क्यों भैया?
मांगा ना.
कितने बोले? एक पाँच बोले.
बोलो, कितने मिलेगा भैया?
81 किलो अरे जान दे, जरा घुमा दे अपने.
अरे जान दो, पैसा के देते क्या?
अरे ये काय मिल रहा था 70 के? ये बैल कहाँ मिलेगा? लो रहेगा.
घूमो घूमो.
ये बैल कहाँ मिलेंगे?
कितीला मागता? 65ला?
हा, 65ला मग.
हो.
पैसा बोलो ना, ये कितने के भाई? ब्याज की अच्छी मत बोल देंगे बाकी. हाँ, बड़ा बड़ा बहुत बड़ा बाबा कहीं.
65 बोलले की जा
पैसा नहीं.
70 के बैल नहीं होते.
तुम 68 बोलेंगे, हम क्या बोलेंगे?
2 कम 70 के.
68 बोलेंगे, मन बोला ना.
2 कम 70 के.
70 की नहीं
200 नहीं कर.
मंगने को गुस्सा नहीं है. और सर अच्छे भाई. हाँ ना, ये बैल कहाँ मिल जाएंगे? ये बैल मिलेंगे एक दादा.
मिलेंगे इसकी कैसे मिलेंगे? क्या करेंगे फिर?
बड़े भाई.
बोला इनको क्या है, कर दो, जान दो इनको. आपको दलाल बाका नहीं तो बुला जा.
हाँ दादा, ये दो महीने क्या जाना यार मैंने को हमारे
वो भी दो बिके.
कोणतं आहे?
बिके वहाँ पे, वो जाओ.
बुलाओ,
जाओ.
कोणत्या सौदा आलो?
हा, हे झाला दादा, बरोबर.
हे गोऱ्याचा का? हे कशा दाताला कशा होते?
दाताला चार चार दात.
चार चार. कितीला झाला सौदा?
53.
53ला का? पैसे पूर्ण म्हणजे पूर्ण घेतले का?
नाही, बाकी आहे.
किती दिलेले पैसे? 5,000 दिले का? बाकीचे हाकालल्यानंतर काय गॅरंटी दिली शेट मग?
हा. बस टांगी को हाने
टांग्याची.
टांग्याचे आणलं का? चार चार दात का?
लो, मेरी एक बार शूटिंग लो.
बरं, हां हां तो.
ले लो तुम्हारी.